बाकी सगळ्यांना विनंती आहे, जरा खालीच थांबायचंय, कृपया गर्दी करू नका. त्याचप्रमाणे उबाठाच्या बांद्राच्या महिला उपविभाग संघटक भक्तिताई भोसले या सुद्धा आज माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्या हस्ते पक्षामध्ये प्रवेश करतायत. त्यांच्यासोबत त्यांच्याच बरोबर उपशाखा संघटक क्षमा पटेल, उपशाखा संघटक सरिता देसाई, सरोज गोविल गटप्रमुख या उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे गटप्रमुख डॉक्टर अस्मिता खाष्टे, रेश्मा सावंत, प्रभावती पारडे, दुर्गा शेंडगे, संगीता कांबळे, द्रौपदी लोखंडे, नीता इंगळे, दिव्या रवी, मती शिंदे, नैना गावडे, सुनीता जोगळेकर आणि सुनीता संके या सर्व गटप्रमुख शाखा क्रमांक 93 आणि 92 वांद्रे पूर्व या विधानसभेच्या या सुद्धा प्रवेश करतात. हाजी सालीम कुरेशी, एमआयएमचे मुंबईचे जनरल सेक्रेटरी, त्याचप्रमाणे गुलनाज सालीम कुरेशी एमआयएमच्या 2017 ते 2022च्या नगरसेविका यांनी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांच्यासोबत आहेत फिरोज खान, उत्तर मध्य मुंबईचे जिल्हाध्यक्ष, सुलेमान खैरानी तालुकाध्यक्ष आणि भक्तिताई भोसले, माननीय भक्तिताई भोसले या महिला उपविभाग संघटक उबाठामधल्या वांद्रे पूर्व येथील महिला उपविभाग संघटक भक्तिताई मोरे यांनी सुद्धा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांच्यासोबत आहे सुयश महिला मंडळाचे पदाधिकारी उपाध्यक्ष वीणा पानसरे, अवनी माटे, स्नेहल राणे, सीमा वेंगुर्लेकर, दीपाली गावडे, लबीना धुरी, शुभदा करंगुटकर, प्रेमा कंधारकर, उर्मिला अंजनकर, स्नेहा सावंत. माननीय भक्तिताई भोसले यांच्यासोबत अनेक महिला मंडळ, त्याचप्रमाणे बचत गट यांच्यातल्या देखील महिला प्रवेश करत आहेत. विभाग क्रमांक 7चे सर्व पदाधिकारी माननीय मुख्यमंत्री साहेब यांचा सत्कार करतात. मी विनंती करते आहे की ज्यांची नावं घेतलेली आहेत त्याच महिलांनी प्रवेश करायचा आहे, त्यांनीच वरती स्टेजवर यायचं आहे. सर्व महिलांना विनंती करते, ज्यांची नावं घेतली त्यांनी स्टेजवर यायचंय.
महाराष्ट्राचे राज्य मुख्यमंत्री एकनाथ जिंदाबाद, साधन कुरेशी जिंदाबाद.
भक्तीताई भोसले. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे करत असलेल्या कामावर
बोल ना. बोल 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 ना. अरे चालू झालं ना लाईव्ह, बघ ना.
पदाधिकारी, त्याचप्रमाणे महिला मंडळाच्या पदाधिकारी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. यामध्ये उपशाखा संघटक क्षमा पटेल, सविता देसाई, सरोज गोविलकर, डॉक्टर अस्मिता बाष्टे, रेश्मा सावंत, प्रभावती पारडे यासारख्या अनेक महिला आज माननीय भक्तीताई भोसले यांच्यासोबत शिवसेनेमध्ये प्रवेश करीत आहेत. यांचा सत्कार करतायत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.